मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता परत एकदा भाजप आणि R S S यांचा संविधान विरोधी चेहरा उघडा पडलेला आहे. काल आर एस एसचे कोणीतरी कार्यवाहक आहेत दत्तात्रय म्हणून, त्यांनी असं म्हटलं की आपलं हे जे संविधानाचं प्रिएम्बल आहे याच्यामधला सोशलिस्ट आणि सेक्युलर हा शब्द काढून टाकावा. याशिवाय भाजपचे मंत्री असलेले शिवराजसिंह चौहान जे आपले कृषी मंत्री आहेत ते असं म्हणाले की धर्मनिरपेक्ष या शब्दाची काय गरज आहे, धर्मनिरपेक्षता ही काय आपली संस्कृती नाही आहे. तर आता ह्या लोकांना आपली संस्कृती काय आहे हे मी समजावून सांगणार आहे. याशिवाय हे जे काय बोलत आहेत ना, हे नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विवेकानंद यांच्या विरोधात बोलत आहे, हे सुद्धा आज मी सप्रमाण सिद्ध करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याच्यात बरेच संदर्भ येणार आहे. तर हे जे दोन्ही लोक आहे, R S S आणि भाजपवाले, हे संविधान विरोधी आहे हे आधीपासूनच माहिती होतं. कारण जेव्हा भारताचं संविधान लागू झालं की नाही, तेव्हा ज्या दिवशी संविधान लागू झालं त्या दिवशी आर एस मधलं जे त्यांचं ऑर्गनायझर म्हणून मुखपत्र आहे, या मुखपत्रामध्ये त्यांचे गुरुजी गोळवलकर यांनी लेख लिहिला होता आणि त्या लेखामध्ये त्यांनी असं लिहिलेलं होतं की हे जे काही संविधान आहे ना, हे भारतीय संस्कृतीनुसार नाही आहे, आपल्याला मनुस्मृती असताना संविधानाची काय गरज आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर दुसरीकडूनच काहीतरी गोष्टी आणलेल्या आहे, असं सगळं त्यांनी लिहिलं. त्याच्यावरून सिद्धच झालं होतं की आर एस एसला हे संविधान काय पटलेलं नाही आहे. त्याच्यानंतर बरेचदा त्यांनी संविधानाच्या विरोधात व्यक-, वक्तव्य केलेलं आहे. आता कालच एक जण म्हटला तिरंग्याची काय गरज आहे, तसं ते बोलत असतात. आता हे जेव्हा म्हणतात ना की समाजवादी म्हणजे सोशलिस्ट आणि सेक्युलर हे दोन शब्द काढून टाकावे, तर पहिल्यांदा आपण या दोन शब्दांचा अर्थ काय आहे हे समजून घेऊया. सोशलिस्ट म्हणजे समाजवादी. समाजवादी म्हणजे अशी अर्थव्यवस्था ज्याच्यामध्ये लोक सार्वभौम असतील, सरकारी गोष्टी जास्त असतील, सरकार लोकांसाठी शाळा काढेल, सरकार दवाखाने काढेल, सरकार लोकांच्या वेलफेअरसाठी काम करेल, हे म्हणजे सोशलिझम आहे. आज जगभरामधले जे सर्वात प्रगत देश आहे, नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क, हे सोशलिस्ट आहे. नॉर्वेमध्ये सगळ्या शाळा सरकारी आहे, प्रायव्हेट तिथं काही नाही आहे, सरकारी दवाखाने भरपूर उपलब्ध आहेत. याला म्हणतात सोशलिझम. आर एस एसवाल्यांना कुठं आवडतं हे? त्यांना तर असं वाटतं ना की हे सरकारी काय असूच नाही, सगळं मोठमोठ्या उद्योगपतींच्या हाती जाव्या. म्हणजे जर सोशलिस्ट हा शब्द काढून टाकला ना तर ह्या ज्या सरकारी शाळा आहेत त्या सगळ्या बंद होतील, कारण आपण सोशलिस्टच राहणार नाही. सरकारी दवाखाने बंद होतील, बी एस एन एल ही सरकारची जी टेलिकॉम कंपनी आहे ती बंद होईल, सरकार जे रिसर्चसाठी काम करते ते बंद होईल आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रायव्हेट लोकं करायला लागतील. रेल्वेसुद्धा सर सरकारी राहणार नाही, तीसुद्धा प्रायव्हेट होईल. त्यामुळे यांना स-, सोशलिस्ट नको आहे, कारण की यांना मोठे मोठे जे उद्योगपती यांचे अदानी आहे, अंबानी आहे आणि अजून इतर लोकं आहेत, त्यांना फायदा करून द्यायचा आहे.
आणि अजून एक, तुम्ही जर का नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं वाचलं काहीही, सुभाषचंद्र बोस यांचे विचार जरी वाचले तरी तुमच्या लक्षात येईल की सुभाषचंद्र बोस भाषण करताना कार्ल मार्क्सची तारीफ करायचे आणि ते असं म्हणायचे की मार्क्सिझम हा वेगळा आहे, परंतु तरीही सुभाषचंद्र बोस हे म्हणायचे की माझं स्वप्न आहे की भारतामध्ये सोशलिस्ट इकॉनॉमिक स्ट्रक्चर राहील, समाजवादी प्रणाली राहील, जिथे प्रत्येक माणसाच्या हिताचा विचार होईल, ना की सर्व धनाढ्य कोण आहे, सर्व श्रीमंत लोक कोण आहे त्यांच्याकडे जास्त न पाहता जे कोण तळागाळातले लोक असतील त्यांच्याकडे लक्ष देणारं सरकार असेल. हे स्वप्न नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पाहिलेलं आहे. तुम्ही स्वामी विवेकानंद यांचं सुद्धा काहीही वाचलं तरी तुमच्या लक्षात येईल, स्वामी विवेकानंद सुद्धा सोशलिस्ट होते. ठीक आहे. याशिवाय स्वामी विवेकानंदांनी तर धर्मनिरपेक्षतेचाही पुरस्कार केलेला आहे. विवेकानंदांनी कितीतरी ठिकाणी असं म्हटलेलं आहे की भारताला जर का पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल तर भारतामध्ये असलेले सगळ्या धर्मांनी एकत्र यायला पाहिजे. म्हणजे हे बघा, तुम्हाला मी संदर्भही देते. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या एका मित्राला पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की भारताला जर का पुढे जायचं असेल तर वेद, कुराण आणि बायबल यांचा आधार घेऊनच भारताला पुढे जावं लागेल. आणि म्हणजे वेद, पुराण आणि बायबल हे नाही आहेत अशा ठिकाणी भारताला घेऊन जायचं आहे, पण आपल्याला त्याच्यासाठी आधार घ्यायचा आहे वेद, कुराण आणि बायबल. त्यांनी फक्त वेदांचा आधार घ्या म्हणजे हिंदू धर्माचा आधार घ्या असं नाही म्हटलं. वेद, कुराण, बायबल याचा अर्थ काय आहे? या तिन्ही गोष्टीचा, या तिन्ही धर्मातल्या लोकांना सोबत आपल्याला घ्यावं लागेल. कुठलाही एकच धर्म मोठा, कुठलाही एकच धर्म श्रेष्ठ, कुठलाही एकच धर्म भारी असं न म्हणता या सर्वच धर्म, मी तर म्हणते की कुठलाच धर्म भारी नसतो, कुठलाच धर्म वाईटही नसतो, सगळ्या धर्मांना सोबत घ्यावं असं विवेकानंद का म्हणले हो, मला सांगा. म्हणजे काय, विवेकानंद धर्मनिरपेक्ष विचारांचे होते. विवेकानंद तुम्ही वाचलं तर तुम्हाला कळेल, जागोजागी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की या धर्मातल्या लोकांनी किती अन्याय केलेला आहे दलितांवर. याशिवाय त्यांनी खूप गोष्टी लिहून ठेवलेल्या आहे. आता जेव्हा हे असं म्हणतात ना शिवराज सिंग चौहान किंवा भाजपवाले लोक, हे भगतसिंगांचा किती मोठा अपमान करतात. हे बघा, तुम्ही भगतसिंगांचं जरी वाचन ऐकलं, त्यांनी काय लिहिलेलं आहे ते जरी वाचलं ना, तुम्हाला मी सांगते भगतसिंगांच्या या पुस्तकावर, आणि तुम्हाला इथे दिसत असेल, त्यावेळेला सुद्धा हिंदू मुसलमान असे खूप गोष्टी या आर एस एसवाल्यांनी सुरू केलेल्या होत्या. दंगे भरपूर भड भडकत होते. हिंदू मुसलमानच नाही, शीख आणि मुसलमानांमध्येही भांडण होते, शीख आणि हिंदूंमध्येही भांडणं होते. तर हे सगळ्या भांडणांनी भगतसिंग कदरून गेलेले होते. भगतसिंगांनी लिहून ठेवलेले, ते म्हणतात सर्व लोक एक समान असावेत असं आपल्याला वाटतंय. त्यांच्यामध्ये भांडवलदारांच्या उच्च नीचतेची किंवा स्पृश्य अस्पृश्यासारखी कोणतीही विभागणी नसावी. भगतसिंग पुढे म्हणतात सर्व धर्म एक आहेत.
असे विचार प्रत्येक मानवाने आत्मसात करावे. प्रत्येक वेळेला त्यांच्या लेखनामध्ये हेच दिसतंय. ते म्हणतात की हे जे काही आहे ना, मुसलमान हिंदूंना मारतात, हिंदू मुसलमानांना मारतात, हिंदू शीख हिंदू मुसलमान, हे जे काय चाललेलं आहे ते बंद करा. त्यांनी हिंदू धर्मावरही भरपूर टीका केली आहे, मुसलमान धर्मावरही भरपूर टीका केलेली आहे, शिखांवरही भरपूर टीका केलेली आहे की हे काय तुम्ही धर्माचं घेऊन बसलेले आहे. तर हे भगतसिंगांचे विचार म्हणजे सेक्युलर आहे. सेक्युलरिझम हा जो शब्द आहे हा हे या लोकांनी आपल्या जे विचार आपल्याला देऊन ठेवलेले आहेत त्यांना मानणं, त्यांना मोठं करणं म्हणजे सेक्युलरिझम आहे. आणि हे म्हणतात की सेक्युलरिझमची काय गरज आहे, ही तर आपली संस्कृती नाही आहे. ही आपली संस्कृती नाही आहे, मग भारतीय संस्कृती म्हणजे काय आहे? ही माफीवीरांची संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृती आहे. इंग्रजांना पंधरा पंधरा वेळा माफ्या मागितल्या, त्यांची संस्कृती म्हणजे हे संस्कृती आहे. याशिवाय गुरु गुरुजी त्यांचे गोळवलकर यांनी काय लिहून ठेवलेलं आहे माहिती आहे का? त्यांनी तर संतती संकराविषयी लिहून ठेवलेलं आहे. ते म्हणतात की नंबुद्री ब्राह्मणांनी केरळमध्ये जावं आणि केरळमध्ये प्रत्येक जे लग्न होतं त्या लग्नामध्ये पुरुषाने आपली बायको पहिल्यांदा नंबुद्री ब्राह्मणाकडे पाठवावी, म्हणजे त्या प्रत्येक बाईचं पहिलं मूल हे या ब्राह्मणापासून झालेलं असावं, असं गोळवलकर गुजरातमध्ये एका विद्यापीठामध्ये भाषण करत असताना म्हणतात. ही संस्कृती आहे भारताची संस्कृती. किंवा हे सरदार वल्लभभाई पटेल यांनी सांगून ठेवलेलं आहे हे आर एस एसवाल्यांचे काय स्वभाव आहे. यांनी तर खरं तर ना देशाविषयी काही बोलू नये, यांना अधिकारच नाही आहे. सरदार पटेल म्हणतात की आर एस एसवाल्यांनी पाप केलंय. तुम्हाला इथे फोटो दिसत असेल बघा, सरदार पटेल यांनी पत्र लिहिलेलं आहे जवाहरलाल नेहरूला. या पत्रामध्ये ते म्हणतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को अपने पापों और अपराधों के लिए जवाब देना होगा. हे का म्हटलंय? याशिवाय मी तुम्हाला सांगते, सरदार वल्लभभाई पटेलांनी तेव्हाचे जे काय राजेंद्र प्रसाद होते त्यांना सुद्धा पत्र लिहिलेलं होतं. याशिवाय सरदार पटेलांनी हिंदू महासभेचे प्रमुख नेता श्यामाप्रसाद मुखर्जी यांना पत्र लिहिलेलं होतं. या पत्रामध्ये बघा पटेल काय म्हणतात, गांधीजींच्या हत्येचे प्रकरण न्यायालयात असल्याने मी याच्याबद्दल बोलणं रास्त ठरणार नाही, परंतु आमच्यापर्यंत आलेला अहवाल पाहता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हालचालीमुळे देशात असा रानटी प्रकार घडण्यास अनुकूल वातावरण तयार होत गेलं. थोडक्यात आर एस एसने देशामध्ये दंगे भडकवणारं वातावरण तयार केलेलं आहे, दोन समूहामध्ये भेद निर्माण करणारं वातावरण तयार केलेलं आहे, या देशातली शांतता बिघडवण्यासाठी वातावरण तयार केलेलं आहे. म्हणून सरदार वल्लभभाई पटेलांनी ह्या संघटनेवर बंदी घातलेली होती. ह्या संघटनेचे लोक आता इतकं जे बोलायला लागलेले आहेत ना, यांचा इतिहास पाहिला तर यांचा इतिहास बिलकुल चांगला नाही आहे. यांनी एकतर इंग्रजांना सोबत दिलेली आहे आणि जे इंग्रजांच्या विरोधात लढत होते त्यांचे खबरे होते हे लोक. इंग्रजांपासून यांना पेन्शन मिळत होती आणि हे आज देशाची संस्कृती काय आहे हे सांगतात. देशाची संस्कृती सांगायची, हे बघा, हे प्राचीन भारतीय संस्कृतीचा जर का तुम्ही अभ्यास केला, मराठी पुस्तक घ्या, इंग्लिश पुस्तक घ्या, भारताच्या संस्कृतीचा अभ्यास कधीपासून करायचा आहे हो? आर्यांचं आक्रमण म्हणजे ब्राह्मणांचं आक्रमण भारतावर झालं त्याच्या आधीपासून की नंतरपासून? त्याच्या आधीचं सांगायचं झालं तर इथं बळीचं राज्य होतं. त्याच्यानंतर इथं सगळ्यात पहिल्यांदा आर्यांचं आक्रमण झालं, त्याच्यानंतर ग्रीकांचं झालं, हूण, शक, त्याच्यानंतर मुघल आले. हे सगळे लोक नंतर नंतर आलेले आहे आणि या सगळ्या लोकांनी इथली संस्कृती जी आहे ती खूप बदलवून टाकली. म्हणजे मी असं म्हणत नाही की ब्राह्मणांनीच बदलवली, नाही, त्यांनीसुद्धा बदलवली किंवा नंतर आलेले मुघल आहे त्यांनी मोठ्या प्रमाणावर इथली संस्कृती बदलवलेली आहे. ख्रिश्चन आलेले आहे, ब्रिटिश आलेले आहे, ह्या सगळ्या लोकांनी इथली संस्कृती बदलवत आणलेली आहे. मग कोणत्या हिंदू संस्कृतीबद्दल तुम्हाला बोलायचं आहे? आणि संस्कृतीबद्दल सांगायचं झालं तर इथली जी बेसिक संस्कृती आहे ना ती खूप वेगळी संस्कृती आहे. म्हणजे इथे जर का तुम्ही आर्यांच्या आक्रमणाच्या आधीपासून पाहायचं झालं, आर्यांचं आक्रमण मी का म्हणते, कारण भारतातलं सगळ्यात पहिलं आक्रमण म्हणजे इथं जे ओरिजिनल लोक होते त्याच्यावर पहिल्यांदा आक्रमण आलं आर्यांचं. त्याच्या आधीचे कुठलेही हिस्टोरिक एव्हिडन्सेस नाही आहे. मग आर्यांनंतर बाकीचे खूप लोक आले, सतत आक्रमणं होत राहिली, सतत या भारतावर आक्रमणं होत राहिली, परंतु पहिलं आक्रमण आर्यांचं झालं. त्याच्या आधीची जर का संस्कृती पाहायची झाली, जे अजूनही आहे, म्हणजे आपली संस्कृती खूप वेगळी आहे. ह्या संस्कृतीमध्ये नागपंचमी होते, होळी होते, हे जे वेगवेगळे सण आहे, काय म्हणूया, वृक्षाला पूजण्याचे सण आहे, प्राण्यांना पूजण्याचे सण आहे, ही इथली संस्कृती आहे. इथे ग्रामदेवता होत्या, इथं वेगवेगळ्या लोकल ट्रॅडिशन्स होत्या. त्याच्यानंतर मग आर्यांचं आक्रमण झाल्याच्या नंतर वेदिक कल्चर इथे आलं आणि मग नंतर ते वेदिक सगळे देव आले, विष्णू, बाकीचे जे काय सगळे आहे, आता मला त्याच्यावर बोलायचं नाही आहे. मुद्दा हा आहे की आज इथे जे कोणी आहेत ना सगळेच, म्हणजे आर्य असतील, ख्रिश्चन असतील, मुघल असतील, हे सगळे त्यांचे पूर्वज खूप आधीच आलेले आहेत, त्यांचा काय दोष? छान इथे राहावं. त्याच्यामुळे भारताला जर पुढे जायचं असेल तर या सगळ्यांनी सोबत राहिलं ना तरच भारत पुढे जाऊ शकतो. आजही मला खरोखर असं वाटतं की या सगळ्यांनी ना आपले ते सगळे जे काही आहेत ना की नाही, आम्ही ह्याव आणि आम्ही त्याव, हे सोडून द्यावं आणि सगळ्यांना या भारताचं जर उत्थान करायचं असेल तर धर्मनिरपेक्ष असणं, सोशलिस्ट असणं हेच आपल्याला परवडणारं आहे, हेच भारताला पुढे नेणारं आहे. हा शब्द काढून टाकतो म्हटलं तर याचा अर्थ हे म्हणतील हिंदू राष्ट्र करा, मग बुद्धिस्टांना खालच्या चुकीची वागणूक दिली जाईल जी की दिली जाते, मुसलमानांना चुकीची वागणूक दिली जाते जी की मोठ्या प्रमाणावर दिली जाते, ख्रिश्चनांना चुकीची वागणूक दिली जाईल. हे असं जर का आपण नॅरो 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 माइंडेड होत राहिलं तर भारतातलेही जे लोक इतर देशामध्ये गेलेले आहेत की नाही, त्यांना पण खूप मोठा धोका निर्माण होईल. त्यामुळे हे थांबवा आणि जनतेचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावर बोला. अन्न, पाणी, निवारा, रस्त्याचे खड्डे पडलेले आहे, चौदा हजार शाळा बंद झालेल्या आहेत, यांच्याकडे शाळांना दुरुस्ती करण्यासाठी पैसे नाही आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांकडे पैसा नाही आहे, कर्जमाफी अजून झालेली नाही आहे, शेताच्या मालाला भाव मिळत नाही आहे, महागाई एवढी वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टीवर न बोलता तुम्ही फालतू गोष्टीमध्ये का अडकवता लोकांना? आणि माझं लोकांना सांगणं आहे खरोखर या लोकांपासून दूर राहा. हे आज देशभक्ती देशभक्ती करत आहे, पण यांचे हेतू इथं मनुस्मृती लागू करणे, चातुर्वर्ण्य व्यवस्था लागू करणे, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यात वरती कोण आहे, मध्ये कोण आहे, सगळ्यात खाली कोण आहे. शेतकरी वर्ग, कामगार वर्ग सगळा क्षुद्र होणार, परत त्यांच्यावरती कामं लादली जाणार. परवाच्या दिवशी पायलटला सुद्धा म्हणला होता की तू चांभार आहेस, विमान काय चालवतो, चप्पल शिव. हे मोठ्या प्रमाणावर होण्याला फार वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे सावध व्हा. रात्र वैरायची आहे, प्रत्येकाने जागं राहिलं पाहिजे आणि या मनुवाद्यांना यांचे विचार खाली घ्यायला लावणं हाच एकमेव उपाय आहे. हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. माझं काही चुकत असेल तर तेही तुम्ही कळवू शकता. आपलं चॅनल पूर्णपणे डेमोक्रेटिक आहे, लोकशाही आहे. तुमचे विचार नक्कीच सांगू शकता, फॅक्ट्स नक्कीच सांगू शकता. थांबते. Thank you so much.